तो सन्माननीय आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण, ज्या ठिकाणी आता सध्या राज्यपाल आदरणीय बागडे नानाजी राजस्थानच्या आहेत, त्यांच्या मतदारसंघाच्या त्या विद्यमान आमदार आहेत. मी आदरणीय ताईंना विनंती करतो आपलं मनोगत त्या व्यक्त करतील. एकदा ताईंचंही जोरदार टाळी वाजवून अभिनंदन करू, त्यांनाही मनापासून धन्यवाद देऊ.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु प्ले श जगद्गुरु मौनगिरी श्री जनार्दन स्वामी यांना वंदन करते. येथे उपस्थित असलेल्या सर्व भक्त परिवाराला जय बाबाजी. आणि आज येथे उपस्थित असलेले जगद्गुरु महामंडलेश्वर Shantigiriji Maharaj आणि आपल्याला इथे आज मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले महामंडलेश्वर हरिगिरीजी महाराज, हितेंद्रगिरीजी महाराज हरिद्वार आणि उपस्थित असलेली सर्वच मंडळी आणि आमचे मार्गदर्शक माजी केंद्रीय मंत्री मान्य डॉक्टर भागवतजी कराड साहेब आणि उपस्थित असलेला सर्वच जय बाबाजी भक्त परिवार आणि ज्यांनी आत्ताच येथे आपल्या या मराठवाड्याचं दैवत म्हणजे आपलं फक्त संभाजीनगर पुरतंच मर्यादित नाही, तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आपल्या इथे घृष्णेश्वर वेरूळ इथे आहे आणि त्यामुळे हे अतिशय पवित्र स्थान आणि आपली काशी आपण याला संबोधतो. आणि अशा या पवित्र स्थानाचा आज जीर्णोद्धार होणार आहे आणि त्याची चित्रफीत आत्ताच आपण बघितली. तर हा जीर्णोद्धाराची संकल्पना ज्यांची आहेत ते पवार साहेब असतील, आर आर्किटेक्ट सोलुंके जे असतील आणि त्यांचे संपूर्ण सहकारी, त्या सगळ्यांचं खूप खूप मी मनापासून अभिनंदन करते. आणि अतिशय सुंदर आपण इथे हा, कारण हा या परिसराचं जेवढं महत्त्व आहे, पुरातत्व मंदिर म्हणजे जुना इतिहास इथे आहे आणि सगळ्यांचं श्रद्धास्थान इथे आहे. आणि महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांनी इथे जय बाबाजी भक्त परिवार आणि यांच्या माध्यमातून इथे जे जे कार्य हाती घेतलेलं आहे आणि आज आपण इथे अतिशय चांगलं इथे ही वास्तू आणि त्या अशा पवित्र पावन वास्तूचा आज जीर्णोद्धार होणार आहे, हे आमच्या सगळ्यांचंच खूप खूप सौभाग्य आहे. आपल्या म्हणजे आम्ही सगळं हे बघत असताना उणिवा तर काही दिसल्या नाही, फक्त महापुरुषांचे जे काही आपण हे असतील पुतळे आपण जे उभे करतो, दोन चार जागा आपण तिथे पुढे मागे काही एखादा विषय आपल्याला आठवला तर तिथे दोन तीन जागा अजून आपण शिल्लक ठेवायला पाहिजे. बाकी अतिशय सुंदर बनलेलं आहे आणि खरंच आपलं म्हणजे जनार्दन स्वामींचे आशीर्वाद आमच्या या संपूर्ण परिसरावर आहे आणि फक्त आपल्या इथेच नव्हे तर इथून शिकवण घेऊन अनेक गावामध्ये जय बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून जनार्दन स्वामींचे विचार तिथे पोहोचवल्या जात आहेत. मी येथे असलेल्या सगळ्यांचंच खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. आज आम्हाला इथे आपल्या या कार्यामध्ये आपण येण्याची संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद मानते, थांबते. सगळ्यांना जय बाबाजी.
आदरणीय अनुराधाताईंचं विशेष अभिनंदन करू. ताई, या गोष्टीचा